नमस्कार, मी दिलीप तराळेकर, मुक्काम पोस्ट नागपूर. एक वऱ्हाडी कविता आपल्यासमोर सादर करीत आहो. कवितेचा आशय आहे, आपल्या जगाचा पोशिंदा शेतकरी यावर जे संकट येतात त्या संकटांना तो कशी मात करतो, त्या एका शेतकऱ्याची व्यथा मी या वऱ्हाडी कवितेतून आपल्यासमोर मांडत आहे. काय सांगू राजा लय बुरी गोट झाली, काय सांगू राजा लय बुरी गोट झाली, एकाच पाण्यानं सारी पीक खराब झाली. उधार पाधार घेऊन जमीन मशागत केली, बँकेचं कर्ज घेऊन बियाणं बी आणली, मोठ्या हिमतीनं पेरणी तर केली, पण निसर्गानं वेळीच कोरड पाडून दिली. काय सांगू राजा लय बुरी गोट झाली, एकाच पाण्यानं सारी पीक खराब झाली. उगवलं हातभऱ्यावर सोयाबीन झुंगूर झुंगूर, आता पाऊस येईन म्हणून बसलो टक लावून. कायचा हा निसर्ग सारा शेतकऱ्यावर कोपला, पाहिजे तवा आला नाही आणि भलत्याच वेळी बरसला. इथंच शेतकऱ्याची अशी गोची झाली, काय सांगू राजा लय बुरी गोट झाली, एकाच पाण्यानं सारी पीक खराब झाली. बरं कसं तरी सोयाबीन फुलोरावर आलं, लागोनचा खर्च निघन म्हणून समाधान झालं, काढणीच्याच टायमाले असं बरसलं, एकाच पाण्यानं सोयाबीन बट्टेल होऊन गेलं. आता डोसकं घ्यायची नाही का पाळी आली, काय सांगू राजा लय बुरी गोट झाली, एकाच पाण्यानं सारी पीक खराब झाली, एकाच पाण्यानं सारी पीक खराब झाली.